मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक आज संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये मुख्यत्वे 8 डिसेंबरला कर्नाटकाचं हिवाळी अधिवेशन जे बेळगावला होणार आहे, त्यावेळेला महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे महामेळावा आयोजित करून त्या अधिवेशनाला विरोध करायचं हे दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम करायचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आजच्या या बैठकीमध्ये 8 डिसेंबरला आपण महामेळावा घ्यायचा आणि त्याप्रमाणे आपला हा भाग जो महाराष्ट्रात गेल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही दाखवून द्यायचं. कारण 2006ला त्याने पहिलं अधिवेशन घेतलं, 2004ला महाराष्ट्र सरकार कोर्टात गेलेलं आहे. खरं म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल किंवा एखाद्या गावाबद्दल जर कोर्टात केस असेल तर त्या ठिकाणचं स्टेटस तो मेंटेन करणं ही त्या दोन्ही पार्ट्यांची जबाबदारी असते. पण कर्नाटक सरकार ते न पाळता इथं या ठिकाणी अधिवेशन घेते, इथं कर्नाटकाच्या उपराजधानीचा दर्जा देते, इथं विधानसौध बांधतोय. त्या अशा प्रकारच्या इलिगल गोष्टी करून या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये या बेळगाववरचा दावा मजबूत करण्यासाठी त्यांनी जे करायला लागले त्याला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही हा महामेळावा आयोजित करतो आणि त्याप्रमाणे 8 डिसेंबरला सुद्धा आम्ही महामेळावा यशस्वी करणारच, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आता धैर्यशील मानेनी जर त्याबद्दल पार्लमेंटमध्ये हक्कभंगाचा विषय मांडतो असं म्हटलेलं आहे, त्याप्रमाणे हक्कभंगाचा जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात मांडले तर त्या ठिकाणी काय होतं आहे याच्यावरती आमच्या पुढच्या प्रतिक्रिया असतील. कारण काय माहीत आहे, जर महाराष्ट्राच्या नेत्यांना अशा प्रकारची बंदी घालत असतील तर महाराष्ट्राच्या नेत्यांनी तो प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेत किंवा दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये उपस्थित करायला पाहिजे आणि त्याच्यावरती तिथंच सोल्युशन निघेल. आम्ही आमंत्रण पाठवणार की सगळ्यांना बोलवणार, सर्व पक्षी नेत्यांना सगळ्यांना बोलवणार.